स्थानिक विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयाच्या आहार विभागातर्फे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे आणि विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर मंगेश मेंढे यांच्या मार्गदर्शनाखाली ऑक्टोबरचा पहिला आठवडा हा राष्ट्रीय पोषण आहार सप्ताह म्हणून साजरा करण्यात आला. या उपक्रमात टप्पा दोन इमारतीमध्ये आहार प्रदर्शनी भरवण्यात आली होती. या प्रसंगी आहार तज्ज्ञ कविता देशमुख आणि रश्मिता दिघडे यांनी उपस्थित रुग्ण, कर्मचारी व नागरिकांना संतुलित आहाराचं महत्त्व, कोणता आहार केव्हा व कशा प्रकारे घ्यावा याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं. तसेच मधुमेह, लठ्ठपणा, रक्तक्षय आणि मूत्रपिंडाचे आजार यावर प्रतिबंधात्मक उपचार व उपाय यांची माहिती मॉडेलच्या माध्यमातून देण्यात आली. कुपोषण व निरोगी जीवनचक्र यांचे चित्रीकरण सादर करण्यात आले. जीवनसत्व अ, ड, ई, के, लोह व कॅल्शियम याबाबत माहिती मॉडेल, पोस्ट चार्ट व फ्लॅश कार्डद्वारे समजावून सांगण्यात आले. या कार्यक्रमात अनंत पारसकर, विजय गाडे, इखे सर, साळवे सर, माला सुरपाम, रुथ लोखंडे, वर्षा वासनिक, माया चव्हाण, शीतल बोंडे, ऋषिकेश धस, मिनल तायडे, सीमा शिरभाते, नेहा शीतल, काजल, अनिता तेलंग तसेच doctor Yadgire, doctor Mahore, doctor Rohini, doctor Godekar, doctor Bhasme, doctor Gupta, Satish Mahore, Yogesh Wadekar, Mukesh Polkar, Suraj Chorpagar, Shrimati Chandore, Itapure, Chavan, Bhosale, Vitalkar, Pankaj Bhagwat आणि समस्त अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या उपक्रमामुळे पोषणाविषयी जनजागृती वाढून सर्वसामान्य नागरिकांमध्ये संतुलित आहार व निरोगी जीवनशैलीचा संदेश पोहोचवण्यात यश आलं.